नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपल्याला 17 ऑक्टोबर 2025च्या दिवशी नीट UG counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र CET sale प्रक्रियेमधील MBBS BDSच्या तिसऱ्या राऊंडचा रिझल्टचा दिवस आज आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर आहे. वास्तविक पाहता वेळापत्रक किंवा शेड्यूलनुसार आज रिझल्ट लागायला पाहिजे, परंतु हा रिझल्ट आज 100% लागणार नाही. तशा प्रकारचं CET सेलच्या वेबसाईटवरती कसल्याही प्रकारचं नोटिफिकेशन नाही. परंतु मी तुम्हाला एक टॉपिक सांगणार आहे, ते आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. 16/10/2025 म्हणजेच काल संध्याकाळी NMCच्या नोटिफिकेशननुसार आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये दोन कॉलेजेसला नवीन मान्यता मिळालेली, जे काही NMCच्या वेबसाईटवरती असणाऱ्या पब्लिश होणाऱ्या नोटिफिकेशनवरती करण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ Malti Medical College and Research Centre, Murtijapur, Akola या ठिकाणी आपल्याला एक प्रायव्हेट कॉलेज 50 सीट्सने उपलब्ध होणार आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत चॉईस फिलिंग केलेले नाही, कारण हा कॉलेज आलेलंच नव्हतं, चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध नव्हतं, त्यामुळे हे उपलब्ध होण्यासाठी चॉईस फिलिंगसुद्धा आणखी एकदा येणार आहे. मी जे सर्व सांगत आहे ते अकॉर्डिंग टू CET सेलच्या इन्फॉर्मेशननुसार नाही सांगत, परंतु हे 100% करावं लागणार आहे. तिसरा राऊंड जो आहे त्याची चॉईस फिलिंगची जरी संपलेली असली तरीसुद्धा आपल्याला Malti College of Medical Sciences हे जे कॉलेज मूर्तिजापूर अकोला या ठिकाणी 50 सीट्सने उपलब्ध आहे आणि हे जे सीट्स असणारे कॉलेज आपल्याला आपल्यासाठी चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध थर्ड राऊंडमध्ये नव्हतं. रात्रीच्या NMCच्या लेटेस्ट नोटिफिकेशननुसार हे आपल्याला चॉईस फिलिंगसाठी येणार आहे. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा चॉईस फिलिंगमध्ये आपल्याला हे कॉलेज कुठल्या नंबरवरती टाकता येऊ शकणार आहे, हे आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या CET सेलची चॉईस फिलिंगमध्ये एक्सटेन्शन होऊ शकतं आहे. कदाचित हे आज होईल असं मी सांगणार नाही, काही वेळ जाऊ शकतो. त्याचबरोबर मी रात्री एक व्हिडिओ तुम्हाला सांगितला होता, MCC किंवा ऑल इंडिया कोट्याचा राऊंड 3चा रिझल्ट हा उद्या लागेल का, तर 100% लागणार नाही, कारण ऑल इंडिया कोट्याच्या मध्ये MGM म्हणजे महात्मा गांधी मिशन संचलित ऑलरेडी महाराष्ट्र राज्यामध्ये 4 कॉलेजेस आहेत. एकतर MGMचं कामोठे, MGM Nerul आणि वाशी आणि MGM Sambhajinagar ह्या 4 कॉलेजेसचंच एक संस्थेचं दुसरं एक कॉलेज आहे, ते म्हणजे MGM Medical College deemed University Panvel या ठिकाणी 100 सीट्सने यावर्षी 2025पासून आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध होत आहे आणि आपल्याला या ठिकाणी सुद्धा 100 सीट्स भरले जाणार आहेत. त्यामध्ये 85 एवढ्या सीट्स आपल्याला पेड मॅनेजमेंट कोट्यासाठी म्हणजेच मेरिट कोट्यासाठी आहेत आणि NRI कोट्यासाठी 15 सीट्स उपलब्ध होणार आहेत. ह्यासुद्धा तिसऱ्या राऊंडमध्ये होणार आहेत. त्यामुळं तिसरा राऊंडसुद्धा ऑल इंडिया कोट्याचा MCCचा संपलेला नाही.
कदाचित भारत देशाचे पंतप्रधान माननीय <clears throat> Narendraji Modi साहेबांनी 2021मध्ये किंवा 22मध्ये अशा प्रकारची घोषणा केलेली होती की दरवर्षीप्रमाणे पुढील 5 वर्षामध्ये 75,000 मेडिकल Science चे सीट्स मी वाढवणार आहेत आणि त्या स्वरूपामध्ये असल्यामुळे कदाचित हा राऊंड पुढे एक्सटेंड होतो आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला 100% असं सांगेल की हे सर्व जे चाललेलं आहे ते तुमच्यासाठीच आहे. विद्यार्थ्यांच्या जास्तीत जास्त मेरिटच्या बेसिसवरती मुलांचा नंबर लागावा यासाठी सरकारचा प्रयत्न चालू आहे. जास्तीत जास्त सीट्स उपलब्ध होत आहेत. विकसनशील देशासाठी 1000 लोकसंख्येसाठी एक डॉक्टरची आवश्यकता आहे आणि तेवढी संख्या पूर्ण होईपर्यंत कदाचित केंद्र सरकार या योजना वाढवत जाणार आहे. बऱ्यापैकी प्रत्येक राऊंडमध्ये खूप सारे सीट्स वाढताना दिसत आहेत. त्यामुळं आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जराशी कुचंबना होत असेल तरीसुद्धा त्याच्यावरती काहीही चर्चा करण्याची गरज नाही, कारण हे सर्व तुमच्यासाठी चाललेलं आहे. आणखी एकदा रिमाइंड करून जाईल, जो आज संध्याकाळी किंवा आज दिवसभरामध्ये CET sale round 3चा रिझल्ट लागणार होता तो कदाचित एक्सटेंड होणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये लागू शकतो, कारण मालती मेडिकल कॉलेज मूर्तिजापूर अकोला या ठिकाणी 50 सीट्स उपलब्ध झालेले आहेत. याच्यामध्ये जवळपास या 50पैकी <clears throat> जवळपास 42 एवढे सीट्स आपल्याला मेरिट बेसिसवरती मिळणार आहेत आणि 8 सीट आपल्याला मॅनेजमेंट कोट्यासाठी मिळणार आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला अप्लाय करता येऊ शकणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग करायचं आहे यासाठी चॉईस फिलिंगसुद्धा एक्सटेंड तिसऱ्या राऊंडची होऊ शकते. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याचा काल रात्रीपर्यंत चॉईस फिलिंगसाठी वेळ होता, परंतु तो सुद्धा एक्सटेंड होणार आहे, कारण महाराष्ट्र राज्यामध्येच एक डीम्ड युनिव्हर्सिटीचं 100 सीट्सने उपलब्ध झालेलं आहे. ते म्हणजे MGM medical college and research centre Panvel या ठिकाणी 100 सीट्स उपलब्ध झाले आहेत. यासाठी चॉईस फिलिंग सुरू होऊ शकते. त्यामुळं आजचा रिझल्ट निश्चित पोस्टपोन होणार आहे. त्याचबरोबर जे काही MCC all India कोट्याचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार उद्या 18 तारखेला जो रिझल्ट होणार होता तो रिझल्टसुद्धा कदाचित लागणार नाही, त्याच्यासाठी सुद्धा चॉईस फिलिंगची डेट एक्सटेंड होऊ शकते. अशा प्रकारच्या लेटेस्ट अपडेट सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा की जेणेकरून या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांनी counselling लावलं नाही किंवा आपला ग्रुप जॉईन केला नाही किंवा जे विद्यार्थी आपल्या किंवा इतर कोणत्याही counselling प्रोसेसमध्ये नसतात त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना खूप सारे गोष्टी लेटेस्ट माहीत होत नाहीत आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकतं. अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून त्यांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण जे इन्फॉर्मेशनचे जे सेशन्स प्रत्येक टप्प्याला देत असतो ते तुमच्या डोअर स्टेपपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.